पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या गोठ्यावर अनेक वेळेस जनावरांमध्ये दगडी कास किंवा फायब्रोसिस झालेला आढळून येतो आणि पशुपालक त्याबद्दल खूप प्रश्न विचारत असतात आणि त्यामुळे मित्रांनो आपल्या जनावरांचं एक सड कायमस्वरूपी बंद होण्याचं आणि गायीचं पंचवीस टक्के दूध उत्पादन कमी होण्याचा धोका असतो. काय आहे फायब्रोसिस आजार, काय होतं नेमकी, जेणेकरून जनावरांच्या कासेमध्ये हा कडकपणा येतो, तिथे दगडी कास होते, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जनावरांच्या मस्टायटिस झाल्यानंतर कासेमध्ये एक कडकपणा येतो, कधी कधी गाठ लागते, कधी कधी पूर्ण कासच कडक झालेली असते. याला आपण आपल्या गावठी भाषेत दगडी कास म्हणतो किंवा शास्त्रीय भाषेत आपण त्याला fibrosis of udder किंवा कासेमध्ये फायब्रोसिस झाला असं म्हणतो. हा fibrosis of udder जे काय आहे तो का होतो, तर मित्रांनो ज्यावेळेस कासेमध्ये इन्फेक्शन असते आणि हे इन्फेक्शन ज्यावेळेस खूप दिवस राहतं तिथे क्रॉनिक कंडिशन तयार होते आणि मग हे लांब आणि खूप दिवस चाललेले इन्फेक्शन तिथे जखमा करत राहतं आणि तिथल्या पेशी नष्ट होतात. ज्यावेळेस या पेशी नष्ट होतात तिथे दूध देणाऱ्या पेशींऐवजी तिथे फायब्रस कनेक्टिव्ह टिश्यू जे असतात त्या वाढायला चालू होतं आणि ज्यावेळेस जखम बरी होती त्यावेळेस तिथे व्रण तयार होतो, त्या पद्धतीच्या पेशी कासेमध्ये सुद्धा तयार होतात आणि मग हा जो फायब्रोसिस आहे मित्रांनो तो कडकपणा वाढत जातो आणि जर वेळी त्याचे उपचार योग्य झाले नाही तर संपूर्ण कास सुद्धा फायब्रोटिक होऊन जाते आणि संपूर्ण कासेलाच मग हे दगडी कास झाली तर दूध उत्पादन पूर्ण थांबतं किंवा कधी कधी त्याच्यातून आपल्याला कमी दूध मिळते. तर हे झालं फायब्रोसिसचं कारण. मित्रांनो, फायब्रोसिस ओळखायचा कसा किंवा त्याची लक्षणं काय, तर फायब्रोसिस ओळखण्यासाठी आपण गाईचं ज्यावेळेस दूध काढतो त्यावेळेस कासेवरून आत फिरून बघितलं पाहिजे, कासेत कुठे कडकपणा लागतोय का, कुठे गाठी लागतायत का. कारण मित्रांनो अनेक वेळेस आपण असं बघतो की आता आपण मिल्किंग मशीनने दूध काढतो, अनेक वेळेस मास्टायटिस झालेलाच ध्यानात येत नाही आणि खूप दिवस मास्टायटिस तसाच राहिल्यामुळे आत कासेमध्ये कडकपणा येऊन जातो, गाठी तयार होतात, तरी आपल्या ध्यानात येत नाही. कास ही मऊ स्पंज सारखी लागली पाहिजे, परंतु त्याऐवजी जर ती कडक लागत असेल, कासेमध्ये गाठी लागत असतील तर तिथे फायब्रोसिस असण्याची शक्यता असते. तर मग फायब्रोसिस ओळखला तर याचा उपचार कसा करायचा, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, कारण अनेक वेळेस आपण बघतो दगडी मास्टायटिस मधून आपल्याला ते सड कायमस्वरूपी सोडून द्यावं लागतं. मग हे जर सोडून द्यायचं नसेल तर सगळ्यात पहिलं मित्रांनो याचा लवकरात लवकर शोध लागला पाहिजे, आपल्याला ते कळायला पाहिजे की आपल्या गाईला फायब्रोसिस व्हायला सुरुवात झाली. वेळीच आणि लवकर जर आपण याचा उपचार केला तरच आपल्याला दूध उत्पादन टिकवून ठेवता येतं, रिस्टोअर करता येतं किंवा ती कास सुरू करता येते. जर तिथे खूप दिवस गेले आणि कासेतल्या दूध तयार करणाऱ्या सगळ्या पेशी जर नष्ट झाल्या आणि त्या सगळ्या या फायब्रस टिश्यूमुळे जर कन्व्हर्ट झाल्या, तिथं रूपांतरित झाल्या, तर मग आपल्याला तिथे कधीही दूध उत्पादन मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो ज्यावेळेस फायब्रोसिस सुरू होतो त्यावेळेसच आपला उपचार सुरू झाला पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, सुरुवातीला जे काही अँटीबायोटिक आपण वापरणार आहोत ते योग्य असलं पाहिजे.
दुसरं, तिथे फायब्रोलायटिक एन्झाईम्स आणि फायब्रोलायटिक मेडिसिन्स वापरले पाहिजे. मग फायब्रोलायटिक एन्झाईम काय असतात, तर ब्रोमेलिन असेल, सेराशोपेप्टाइडेज असेल, पॅपेन असेल, यासारखे जे एन्झाईम आहेत ते फायब्रोलायटिक आहे. म्हणजे फायब्रस टिश्यू त्या डिसइंटिग्रेट करून तिथे आपल्याला कास मऊ करण्यास मदत करतं. त्याबरोबर पोटॅशियम आयोडाईड सारखे जे घटक आहेत ते सुद्धा फायब्रस टिश्यू किंवा फायब्रस जे कनेक्टिव्ह टिश्यू तयार झालेले आहेत त्या कमी करायला मदत करतं. आणि हे पोटॅशियम आयोडाईड मित्रांनो डीप सिटेड इन्फेक्शन जे आहेत ते सुद्धा क्लिअर करतं. जिथे अँटीबायोटिक पोहोचत नाही अशा ठिकाणी पोटॅशियम आयोडाईड जाऊन काम करतं. तर ते सुद्धा मित्रांनो आपण पोटॅशियम आयोडाईड असलेली औषधं वापरली पाहिजे आणि योग्य मात्रेत वापरली पाहिजे. मग मित्रांनो याचबरोबर आपल्याला झिंक असेल, सेलेनियम असेल, व्हिटॅमिन ई असेल यांचं सप्लिमेंटेशन केलं पाहिजे. मित्रांनो हे तिन्ही गोष्टी करत असतानाच आपल्याला जनावरांच्या कासेला मसाज दिला पाहिजे. हा मसाज देण्यासाठी जे काही आयुर्वेदिक ऑइंटमेंट मिळत आहेत ते वापरले पाहिजे किंवा आयोडेक्स वापरलं पाहिजे, ज्याने गरमाई पण येईल आणि हे जे फायब्रस टिश्यू तयार झाले त्यामध्ये रक्तपुरवठा वाढेल. कारण जितका रक्तपुरवठा वाढेल तितक्या लवकर या फायब्रस टिश्यू डिसइंटिग्रेट होऊन तिथे काम करणाऱ्या दुग्धपेशी आहेत त्यांचं काम वाढेल आणि आपल्याला दूध उत्पादन मिळणार आहे. मित्रांनो त्याला मसाज देणं गरजेचं आहे. त्याबरोबर जर फायब्रोसिस असेल, कडकपणा असेल का कासेत, तर तिथे आपल्याला हॉट फोमेटेशन किंवा गरम पाण्याने किंवा गरम पाण्यात बुडवलेल्या सुती फडक्याने किंवा गरम वाळू करून ती सुती फडक्यात घेऊन त्याने शेकवणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु मित्रांनो शेकवताना काळजी घ्या, जनावरांच्या कासेला इजा झाली नाही पाहिजे, तिथे चटके न बसता फक्त शेक बसला पाहिजे, तिथे कुठल्याही प्रकारे जनावरांच्या कासेला इतर इजा झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण कासेला शेक देणं गरजेचं आहे. म्हणजे पोटॅशियम आयोडाईड आणि फायब्रोलायटिक एन्झाईम असलेले औषध वापरलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण तिथे झिंक, व्हिटॅमिन ई, सेलेनियम सारखे सप्लिमेंट दिले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण हॉट फॉर्मेटेशन करायचंय, तिथे मसाज द्यायचा आहे. हे सगळं जर केलं तर मग आपण जनावरांच्या आडरचा जो काही फायब्रोसिस आहे तो कमी करून दूध उत्पादन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु मित्रांनो अनेक वेळेस आपण बघतो की कास कंप्लीट पूर्णची पूर्ण फायब्रोटिक होऊन जाते. मग अशा वेळेस आपल्याला प्रयत्न करून सुद्धा तिथं पूर्ण रिझल्ट मिळत नाही, जर कारण तिथं दूध पेशी तयार होण्याची प्रक्रिया दूध उत्पादन चालू असताना होत नाही. मग यासाठी आपण थोडा वेगळा प्रोटोकॉल वापरू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचंय की गाय आटवल्यानंतर पोटॅशियम आयोडाईड असलेल्या औषधाचे आठ दहा दिवस डोस द्यायचे. त्यानंतर मित्रांनो पुढचे जे काही पन्नास साठ दिवस आहेत गाय विण्यापर्यंत, तर तिथे गायीच्या कासेतल्या पेशी वाढण्यासाठीचे जे आवश्यक घटक आहेत जसं बायोटिन असेल, vitamin A D three, E, selenium असेल, याचा सप्लाय आपल्याला द्यायचा आहे. आणि त्यामुळे मग चीक तयार करतानाची जी काही प्रक्रिया होत असते त्यावेळेस कासेचं रिपेअरिंग सुद्धा सुरू असतं. गाय आटवल्यानंतर आपण जर अशा काही पद्धतीने व्हिटॅमिन आणि मिनरलचं सप्लिमेंटेशन देऊ शकलो तर मग कासेमध्ये पुन्हा ह्या दुग्धपेशी तयार होण्यासाठी आपण मदत करतो आणि आपल्या जनावराला हे जे फायब्रोसिस झालेली कासेला ते घालून पुन्हा दूध उत्पन्नावर आणण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.